नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 जानेवारी 2024 रोजी एक GR निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये मित्रांनो, Shabari awas yojana ही शहरी भागामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेमध्ये आता शहरी भागात घरकुलाला 2.5 लाख रुपये मिळणार आहे. यांच्या संदर्भात GR आपण पाहू शकता मित्रांनो. आदिवासी उपयोजनेअंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत अथवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडामातीच्या घरात, झोपड्यांमध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवारात राहतात, अशा अनुसूचित जमातीतील पात्र लाभार्थ्यांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी वैयक्तिक लाभाची शबरी आदिवासी घरकुल योजना राज्य शासनामार्फत राबविण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने क्रमांक 1 मधील शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयानुसार शबरी आदिवासी घरकुल योजना ही ग्रामीण व शहरी या दोन्ही भागात राबविणे अपेक्षित होते. ग्रामविकास विभागाच्या दिनांक 10/2/2016च्या शासन निर्णयान्वये राज्यातील ग्रामीण गृहनिर्माण कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी व संनियंत्रण करण्यासाठी राज्य व्यवस्थापन कक्ष इंदिरा आवास योजना कक्षाचे रूपांतर राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्षामध्ये करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने या राज्य व्यवस्थापन कक्षाद्वारे ग्रामविकास विभाजन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग व राज्य शासनाच्या विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व ग्रामीण घरकुल कार्यक्रमांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी ही या कक्षाद्वारे करण्यात येत आहे. परंतु शहरी भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी अंमलबजावणी यंत्रणा नसल्याने शहरी भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी ही संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांच्यामार्फत करण्यासाठी नगरविकास विभाग, आदिवासी विकास विभागाद्वारा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. आदिवासी विकास विभागाच्या प्रस्तावास नगरविकास विभागाने सहमती दर्शविली असून त्यानुषंगाने मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. राज्यातील शहरी भागातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत अथवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडामातीच्या घरात, झोपड्यामध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवारात राहतात, अशा अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.
मित्रांनो, लाभार्थी पात्रता याप्रमाणे राहील. लाभार्थी अनुसूचित जमातीचा असावा. स्वतःच्या नावाने पक्के घर नसावे. महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून रहिवासी असावा. घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी. यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. वय वर्षे 18 वर्षे पूर्ण असावे. स्वतःच्या नावाने बँक खाते असावे. घरकुल कामाचे क्षेत्र मधील आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 28/3/2013 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार घरकुलाचे बांधकामाचे चटई क्षेत्र हे 269 चौरस फूट एवढे राहील. उत्पन्न मर्यादेच्यासाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 3 लाखापर्यंत असावी. अनुदान रक्कम घरकुल बांधकामासाठी अनुदान रक्कम ही 2.50 लक्ष एवढी राहील. सदर अनुदान रक्कम ही खालीलप्रमाणे 4 टप्प्यात लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल. अनुदान मंजुरीचे टप्पे याप्रमाणे राहील. घरकुल मंजुरी 40,000 रुपये, प्लिंथ लेवल 80,000 रुपये, लिंटल लेवल 80,000 रुपये, घरकुल पूर्ण झाल्यानंतर 50,000 रुपये अशी एकूण 2,50,000 रुपये यामध्ये रक्कम दिली जाईल. आवश्यक कागदपत्रे याप्रमाणे राहणार आहे. अर्जदाराचे नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही यासाठी पुरावा, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांच्याकडून, शिधापत्रिका, आधार कार्ड, एक रद्द केलेला धनादेश म्हणजेच कॅन्सल चेक अथवा बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्यामध्ये फोटो व खाते क्रमांक व्यवस्थित असलेले पाहिजे. अर्ज करायची पद्धत. या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये विहित केलेला अर्ज व कागदपत्रे ही प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तिशः किंवा टपालाने किंवा ईमेलद्वारे सादर करायचे आहे. यामध्ये प्राधान्य जातीय दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेली व्यक्ती, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती, विधवा किंवा परित्यक्ता महिला, आदिम जमातीची व्यक्ती यामध्ये यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अनुक्रम 12मधील आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 17 मार्च 2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत 5% आरक्षण हे दिव्यांग व्यक्तीसाठी ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये दिव्यांग महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
दिनांक 28/3/2013 रोजीच्या शासन निर्णयातील नगरपरिषद व महानगरपालिका यांच्यासाठी असलेली घरकुल निर्माण समिती रद्द करण्यात येत असून नागरी भागासाठी पुढीलप्रमाणे लाभार्थी निवड समिती राहील. संबंधित अप्पर आयुक्त आदिवासी विकास अध्यक्ष, संबंधित उपायुक्त महानगरपालिका महानगरपालिका क्षेत्राकरिता सदस्य, संबंधित मुख्याधिकारी नगरपंचायत नगरपालिका नगरपंचायत नगरपालिका क्षेत्राकरिता सदस्य, संबंधित नगर अभियंता नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका सदस्य, प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सदस्य सचिव. बांधकाम यंत्रणा लाभार्थ्यांनी स्वतःचं बांधकाम केल्यास त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका क्षेत्रासाठी लाभार्थी स्वतः बांधकाम करू शकत नसेल तर महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यांनी आपल्याकडील बांधकाम यंत्रणेमार्फत घरकुलाचे बांधकाम करावे. महानगरपालिका उक्त योजना राबविण्यास सक्षम असून त्यांनी आपल्या बांधकाम यंत्रणेमार्फत घरकुलाचे बांधकाम करावे. महानगर क्षेत्रात मेट्रो सिटीज जमिनीच्या कमतरतेमुळे व अति किमतीमुळे जागा घेऊन घर बांधणे शक्य होत नाही. यासाठी शासकीय योजना खाजगी विकसक यांच्याकडून बांधण्यात येणाऱ्या गृहप्रकल्पामध्ये पात्र लाभार्थ्यांना सदर योजनांमधून अनुज्ञेय असणारे अनुदान देण्यात येणार आहे. निधी वितरण व नियंत्रण. सदर योजनेसाठी आहरण व संवितरण अधिकारी हे संबंधित प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, तर नियंत्रण अधिकारी हे संबंधित अपर आयुक्त आदिवासी विकास हे राहतील. शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी निधी अनुदान हे नियंत्रक अधिकारी यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे व आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून थेट पात्र लाभार्थी यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या घरकुल योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी अर्जाचा नमुना आपण यामध्ये पाहू शकतो. तर मित्रांनो, या प्रकारे दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा राज्य शासनामार्फत GR निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, हा GR www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR होता. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.